नमस्कार. आज आपण एक कविता ऐकणार आहोत, ती म्हणजे प्रत्येक तरुण आणि तरुणीच्या हृदयाच्या जवळ असलेल्या एका वस्तूबद्दल. ती वस्तू म्हणजे आहे आरसा. आरशाशिवाय आपल्या प्रत्येकाचं जीवन अधुरं आहे. आरसा म्हणजे फक्त एक वस्तू नसून तो आपल्या हृदयाचा, आपल्या सौंदर्यतेचा एक तुकडा आहे. तर त्याच आरशाबद्दलचं अधिक वर्णन आपण जाणून घेऊया. आरसा म्हणजे वास्तव्याची पारख आणि आरसा म्हणजे पावित्र्याची पारख. आरसा म्हणजे स्वप्नाचा दरवाजा आणि आरसा म्हणजे सत्याचा परवाना. आरसा म्हणजे वेळ आणि तोच आरसा म्हणजे व्याधी. आरसा म्हणजे अस्तित्व आणि आरसा म्हणजेच वास्तव्य. आरसा म्हणजे सुंदरता आणि आरसा म्हणजेच सौभाग्य. आरसा म्हणजे प्रेम आणि तोच आरसा म्हणजे द्वेष. आरसा म्हणजे मी आणि आरसा म्हणजे तू. म्हणूनच म्हणतात ना, आरसा म्हणजे आपुलकी आणि तोच आरसा म्हणजे परकेपणा.